नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, सारंग आंघोळीला गेलेला असतो आणि त्याने अप्पूला टॉवेल देऊन ठेवलेला असतो. त्याला सांगितलेलं असतं, मी आंघोळ करून बाहेर आलो की मला हा टॉवेल दे. पण तेवढ्यातच तिथे बबलू आणि सोहम येतात आणि अप्पूला मुद्दाम तिकडून घेऊन जातात आणि सावलीला बोलतात, सावली वहिनी हा टॉवेल ना तू सारंग दादाला दे. असं बोलून ते तिघेही तिकडून निघून जातात. इकडे आता सारंगची आंघोळ झालेली असते. तो बाथरूमच्या बाहेर डोकावून पाहतो पाहतो तर काय तिथे काय अप्पू नसतो. तो विचार करतो अप्पू कुठे गेला. त्यामुळे तो अप्पूला जोर जोरात हाका मारू लागतो, अप्पू, अरे अप्पू कुठे आहेस तू? सावली आता त्याचा आवाज ऐकते आणि पळत पळत त्याला टॉवेल देण्यासाठी येते. आणि सावलीला बघितल्यानंतर सारंग असं काही घाबरतो, जोरातच ओरडतो, ए असं म्हणत असतो, दरवाजा लावून घेतो, जणू काय भूत बघितल्यासारखं. सावली सुद्धा त्याला बघून प्रचंड लाजते, कारण तो पूर्ण उघडा असतो. सावली आता लाजून तोंड तिकडे फिरवते. सारंग आता हळूच डोकावून बाहेर बघतो आणि बोलतोय, तू इथे काय करतेस आणि अप्पू कुठे आहे? तेव्हा सावली बोलते, ते सोहम भाऊजी आणि बबलू दादा त्याला घेऊन गावात गेलेत. तेव्हा सारंग बोलतो, बरं बरं दे टॉवेल दे, पण मागे बघायचं नाही हं. तेव्हा सावली मागे हात करते आणि त्याला टॉवेल देते. सारंग सुद्धा लगेच तिच्या हातातून टॉवेल घेतो आणि बाथरूमचा दरवाजा लावून घेतो. आणि त्याला इतकं लाजताना बघून सावलीला इतकं हसू येतं की काही सांगायलाच नको. ती आता किचनमध्ये येते, कारण तिला नाश्त्याची तयारी करायची असते. कानू बोलते, सावली अगं जावई बापूंसाठी नाश्त्याला काय करायचं? नाही म्हणजे आपण कसं पोहे उपीट काय बी खातो, पण त्यांचं तसं नाहीये ना, त्यांना चांगलाच नाश्ता लागतो. ब्रेड बटर असला काहीतरी इंग्लिश नाश्ता लागतो ना त्यांना, होय ना सावली? तेव्हा सावली बोलते, आपण एक काम करूया, आपण थालीपीठं करूया. तेव्हा कानू बोलते, पण जावई बापू थालीपीठ खातील का? सावली बोलते, का नाही खाणार, अगं खातील की, उलट त्यांना तर असला नाश्ता खूप आवडतो आणि त्यात थालीपीठं खूप आवडतात. मी एक काम करते, मस्त खमंग थालीपीठं करते. असं म्हणत असती गरमागरम तूप लावून खमंग थालीपीठ भाजते. इकडे आता सोहम बबलू सुद्धा परत आलेले असतात आणि सगळीच मंडळी हॉलमध्ये बसलेली असते. बबलू म्हणत असतो, वाह थालपीठाचा काय वास सुटलाय, असं वाटतंय की कधी एकदा मी ते खाईन. अहो या थालीपीठाचा वासच इतका भारी आहे तर चव काय असणार आहे. आणि तेवढ्यातच तिथे जयंती येते आणि सगदेवाला बोलते, अहो मी काय म्हणते, जावे बापू आंघोळ करून आले की त्यांना विचारा की त्यांच्या कंपनीमध्ये एखादी मॅनेजर वगैरेची पोस्ट मिळते का ते. आणि आपले जावई बापू लई चांगले आहेत, मला शंभर टक्के खात्री आहे ते तुम्हाला नक्कीच काम देतील. आणि सासरे बुवा, अहो तुम्ही सुद्धा विचारा की एखादी वॉचमॅनची पोस्ट शिल्लक आहे का म्हणून. तेव्हा सगदेव बोलतो, जयंती बास कर. आणि तेवढं तर सारंग आंघोळ करून हॉलमध्ये येतो. तेव्हा अप्पू बोलतो, सारंगदाजी अहो कसले भारी दिसताय, अगदी हिरोसारखे. तेवढं तर जयंती बोलते, जावई बापू माहितीये का तुमच्यासाठी एक मस्त सरप्राईज आहे, मी शेजाऱ्यांकडून डायनिंग टेबल घेऊन आली आहे.
कारण तुम्हाला डायनिंग टेबलवरती बसून खायची सवय आहे ना म्हणून. तेव्हा सारंग बोलतो, नाही नाही, उलट आपण काल जसं खाली बसून जेवलो होतं ना तसंच जेवूया, मला ते खूप आवडतं आणि कसं आहे ना खाली बसून निवांत जेवता येतं. तेव्हा जयंती बोलते, तुम्ही ना अगदी माझ्यासारखे आहात बघा, एकदम निवांत साधे. तेवढ्यातच अप्पू बोलतो, वहिनी अहो तुमचं झालं असेल तर आपण खाली बसून खाऊया का? नाही म्हणजे भरपूर दिवसानंतर राखी घरी परत आली आहे आणि तिच्या हातचा नाश्ता आपल्याला खायला मिळणार आहे. तेव्हा एकनाथ बोलतो, वय वय कानू, अगं थालीपीठं झाली असतील तर घेऊन ये, पोराला भूक लागली आहे. आणि मग ही सावली सगळ्यांसाठी गरमागरम थालीपीठं आणि दही घेऊन येते. त्यामुळे ही सगळीच मंडळी आता खाली बसते पंक्तीत. सावली आता प्रत्येकाला एक एक थालीपीठ आणि दही वाढते. एकनाथ बोलतो, जावई बापू करा, सुरू करा. त्यामुळे नाईलाजाने सारंगला सावलीच्या हातची थालीपीठं खावी लागतात. हे सगळं पाहून सावली मनातल्या मनात बोलते, विठ्ठला खरंच तुझा किती मोठा चमत्कार आहे. माझ्या हातच्या पाण्याला सुद्धा नको म्हणणाऱ्या सारंग सरांनी आज चक्क माझ्या हातची थालीपीठं खाल्लीत. तेवढं तर सोहम बोलतो, वा वहिनी अगं कमाल झालंय, जर माझ्या हातात असतं ना तर किचनची सगळी जबाबदारी मी तुझ्यावरती दिली असती. तेव्हा जयंती बोलते, म्हणजे म्हणजे हिच्यावरती जबाबदारी नाहीये का? ही भांड्याला हात लावत नाही का? म्हणजे ही स्वयंपाक करत नाही का? पण बबलू मात्र विषय सांभाळून घेतो. तो बोलतो, छे छे, अहो सावली वहिनी आमची नवीन नवरी आहे, तिला तर आम्ही किचनमध्ये पाय सुद्धा ठेवू देत नाही. तुम्हाला सांगतो, काही माणसं ना किचनमध्ये शिरतात आणि भांडी लुटतात, अहो भांडी सुद्धा सोडत नाहीत. असं म्हणत असतो. जयंतीची चांगलीच बोलती बंद करतो. सावली आता मनातल्या मनात बोलते, सारंग सर अहो सांगा ना, काहीतरी बोला ना. तेवढं तर सोहम बोलतो, सारंग दादा अरे थालीपीठ कसं वाटलं सांग की. पण त्यावरती सारंग काहीच रिॲक्ट करत नाही. तेव्हा सावली मनातल्या मनात बोलते, बहुतेक मी केलेली थालीपीठं त्यांना नाही आवडलेली. पण सारंग मात्र मनातल्या मनात म्हणत असतो, खरंच थालीपीठाला काही चव आली आहे, या सावलीच्या हाताला तशी चव मस्त आहे. आणि अशा प्रकारे नाश्ता झाल्यानंतर दारात रामभाऊ येतात त्यांच्या वारकरी मंडळींना घेऊन आणि जोरजोरात हाका मारू लागतात, एकनाथराव अहो बाहेर या. एकनाथजी बाहेर येतात. रामभाऊ बोलतात, एकनाथजी अहो राम कृष्ण हरी, आम्हाला असं कळलंय की पाहुणे आलेत. तेव्हा एकनाथ बोलतो, वय वय सगदेवा आज जा आणि त्यांना घेऊन ये. आणि मग हा सगदेव सारंगला बाहेर घेऊन येतो. रामभाऊ त्यांना पाहतात आणि बोलतात, खरंच पाहुण्यांबद्दल आजवर खूप ऐकलं होतं, पण आज त्यांना प्रत्यक्ष बघून फार भारी वाटतंय. आपल्या अस्सल सोन्यासारख्या मुलीला ना अगदी योग्य स्थळ मिळालंय. अहो अशी मुलगी तुम्हाला शोधून सुद्धा सापडणार नाही, परीस आहे ती परीस, अस्सल सोनं तेही बावन कशी. आणि मग सारंगला लगेच जगन्नाथचे शब्द आठवतात आणि तो सुद्धा सावलीला परीसच म्हणालेला असतो. गावकरी आता पुढे बोलतात, तुम्हाला माहितीये का आमच्या सावलीचं अख्खं गाव कौतुक करतं, फार गुणाची मुलगी आहे ती आणि आमच्या सावलीने एकदा शब्द दिला की दिला. आणि तिच्या या स्वभावाची आम्हाला खूप भीती वाटायची. आम्ही तिला म्हणायचो, सावली असा पटकन कोणालाही शब्द देत जाऊ नकोस, कारण हे जग काही सरळ नाहीये. आणि हे सगळं ऐकून तर सारंगला खूप आश्चर्य वाटतं. तो मनातल्या मनात म्हणू लागतो, ही सावली तर कपटी आहे, मग ही गावची लोकं तिचं इतकं कौतुक का करतायत? ही गावची लोकं कधीच खोटं बोलत नाहीत.
म्हणजे ही सावली खरंच चांगली आहे. काय खरं आहे काय खोटं आहे मला तर काहीच कळत नाहीये. रामभाऊ आता पुढे बोलतात, जेव्हा जावई सासरी परत येतात ना तेव्हा त्या जोडीचा सत्कार करायचा, ही आमच्या गावची प्रथा आहे. कारण ते आता अख्ख्या गावचे जावई असतात आणि हा मान तुम्ही दोघांनी स्वीकारावा एवढंच मला वाटतं. तेव्हा सावली बोलते, काका पण या सगळ्याची काय गरज आहे? तेव्हा एकनाथ बोलतो, साऊ अगं तुला गरज नसेल पण ही गावची रीत आहे आणि रीत तर पाळायलाच हवी. तेव्हा जयंती बोलते, वय वय रीत तर पाळायलाच हवी असं म्हणत असती सावलीला घेते आणि सारंगच्या साईडला बसवते. आणि अशा प्रकारे रामभाऊ त्या दोघांचा नारळ टोपी देऊन सत्कार करतात. रामभाऊ आता पुढे बोलतात, सारंगराव उद्या सकाळी पूजा आहे, तुमच्या हस्ते जर अभिषेक झाला असता तर बरं झालं असतं. नाही म्हणजे आता तुम्ही आलाय तर सगळंच तुमच्या हस्ते होऊन जाऊ दे. तेव्हा सारंग बोलतो, माफ करा मला सकाळी येता येणार नाही, सकाळी माझी मीटिंग आहे, पण संध्याकाळी मी हजर राहतो तुमच्या कार्यक्रमाला. तेव्हा रामभाऊ बोलतात, काय हरकत नाही या तुम्ही, असं म्हणतच ते निरोप घेतात, तिकडून निघून जातात. आणि आजचा भाग इथे संपतो. तर उद्याच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, भैरवी तारा सावलीच्या घरी आलेले असतात. भैरवी सावलीला धमकावते. ती बोलते, सावली जर ताराचा आवाज तिचा नसून तुझा आहे, जर हे कोणाला कळलं तर माझ्यापेक्षा वाईट कोण नसणार आहे हे समजून घे. आणि तेवढ्यातच मागून सारंग येतो, तो सगळं ऐकतो आणि भैरवीकडे खूपच रागाने बघू लागतो. भैरवीची तर अशी काही टरकलेली असते की काही सांगायलाच नको, तिच्या तोंडचं पाणीच पळालेलं असतं. त्यामुळे नक्की त्याने काय ऐकलं आणि त्याला काय कळलंय हे आपल्याला उद्याच कळेल.